सुषमा अंधारे पुन्हा एकदा जोरदार तोंडावर आपटलेल्या आहेत आणि हे त्यांनी स्वतःच घडवून आणलेलं आहे. कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मस्तपैकी कळणार आहे. तुम्हाला सुद्धा आनंद होईल मित्रांनो की सुषमा अंधारे ज्या स्वतःला अत्यंत महाज्ञानी समजतात त्या किती मूर्ख आहेत आणि किती अज्ञानी आहेत. अंधारेबाईंना असं वाटलं की आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करू, देवेंद्र फडणवीस यांना कोंडीत पकडू. मात्र स्वतःच केलेल्या एका कृत्यामुळे सुषमा अंधारेबाई स्वतःच स्वतःने रचलेल्या जाळ्यामध्ये अडकलेल्या आहेत आणि तोंडावर आपटलेले आहेत. मध्यंतरी सुषमा अंधारे यांनी अत्यंत आचकट विचकट चेहरा करत राज ठाकरे यांना आव्हान दिले होते की मिस्टर राज, तुमची माझी कॉम्पिटिशन नाही आहे, मी तुमच्यावर बोलणार नाही, मी देवेंद्र फडणवीसांवर बोलणार. खरं तर कोणावरही बोलण्याची यांची अजिबातच पात्रता नाहीये, हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल मित्रांनो. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे की आता दाखवला जाणारा केवळ 15 सेकंदांचा व्हिडिओ जरा काळजीपूर्वक बघा. हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू धर्म आणि शास्त्र यातील प्रथा, परंपरा, रूढी, संस्कार, विधी सर्व काही शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सादर करण्याचा प्रयत्न हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून केला जात आहे. या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कृपया लिंकला क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती देणारे सर्व व्हिडिओज आवर्जून बघा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा मित्रांनो, कारण या त्याच अंधारेबाई आहेत ज्यांनी आपल्या धर्मावर आणि आपल्या शास्त्रावर, आपल्या प्रभू श्री रामावर आणि श्री कृष्णावर प्रश्न उपस्थित केलेले होते. हीच बाई तेव्हा अत्यंत अचकट विचकटपणे बोलली होती की हनुमान उडून गेला, मग उडूनच सीता मातेला घेऊन का आला नाही? या मूर्ख बाईला हे माहीतच नाही की हनुमान हे तेव्हा दूत म्हणून कार्य करत होते, सैनिक म्हणून नव्हे. तेव्हा दूताने दूताचं कार्य केलेलं आहे. शिवाय हनुमंताने मा सीतेला विनंती केली होती की मा सीते, चल माझ्यासोबत, मी तुला घेऊन जातो ग. हनुमंत सीता मातेला मनापासून माताच मानतात, मात्र सीता मातेने हनुमंतासोबत जाण्यास नकार दिला. त्याचं कारण असं आहे की तेव्हा सीता माता बोलली की आज मी जर तुझ्यासोबत आले तर प्रभू श्री रामांनी जे कार्य आरंभलेलं आहे त्या कार्यामध्ये विघ्न येईल, ते पूर्णत्वास जाणार नाही. प्रभू श्री रामांना खूप मोठा आदर्श या समाजाला द्यायचा आहे, या देशाला द्यायचा आहे, जगाला द्यायचा आहे. तेव्हा प्रभू श्री राम येतील, रावणाचा वध करतील आणि सन्मानपूर्वक मला घेऊन जातील. हे सीता मातेचं वचन होतं मित्रांनो, हे सीता मातेचे शब्द होते. कदाचित या अशा गोष्टी सुषमा अंधारे सारख्या भंपक लोकांनी अजिबातच ऐकलेल्या नसतील आणि त्यामुळेच आपल्या धर्म आणि शास्त्रांवर काहीही बरळायला यांना काहीच वाटत नाही. मात्र अशा भंपक लोकांच्या बुद्धीतला अंधार दूर करण्यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच ही नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर धर्म आणि शास्त्र यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती देणारे व्हिडिओ सादर करण्यात आलेले आहेत. ते बघा, ही माहिती स्वतः जाणून घ्या, तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा द्या. ही काळाची गरज झालेली आहे आणि हे आपलं नैतिक काम आहे, नैतिक कर्तव्य आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. ज्यांच्या बुद्धीतच अंधार पडलेला आहे त्यांना आपल्या ज्ञानाच्या प्रकाशातून सत्यता समजावून सांगूया. अंधारेबाई यांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठी एक युक्ती वापरली. अंधारेबाईंनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर एक व्हिडिओ प्रसारित केला आणि असं सांगितलं की हा व्हिडिओ तारापूरचा आहे, बघा रस्त्यावर कसे खड्डे पडलेले आहेत आणि गाड्या त्या खड्ड्यांमधून कशा जात आहेत. कुठे आहे देवेंद्र फडणवीस तुमचा maharashtra, कुठे घेऊन जात आहात तुम्ही maharashtra ला? तुम्ही maharashtra मध्ये हाच विकास केलेला आहे का, हीच प्रगती केलेली आहे का? अशा प्रकारची टीका हा व्हिडिओ दाखवून सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रयत्नामध्ये त्या साफ फसलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे, जेव्हा त्या व्हिडिओची शहानिशा करण्यात आली तेव्हा असं समजलं की हा व्हिडिओ मुळात तारापूरचाच काय, maharashtra चाच काय, तर ह्या देशातला सुद्धा नाहीये. म्हणजे हा व्हिडिओ भारताचा अजिबातच नाहीये, तर हा व्हिडिओ आहे चीनमधला. चीनमधल्या एका रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले होते आणि काही गाड्या आदळत आपटत त्या खड्ड्यातून जात होत्या. हाच व्हिडिओ सुषमा अंधारे यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर टाकला आणि देवेंद्र फडणवीस यांना त्या जाब विचारू लागल्या, प्रश्न विचारू लागल्या. सुषमा अंधारे यांनी अजून एक शक्कल लढवली. हा व्हिडिओ भारतातला नाही तर चीनमधला आहे हे समजून येऊ नये यासाठी सुषमा अंधारे यांनी हा व्हिडिओ उलटा चालवलेला आहे. आपल्या IT सेलच्या चेला चपाट्यांना सांगून एडिट करून हा व्हिडिओ उलटा चालवून मग तो सोशल मीडियावर टाकला. पण कदाचित अंधारेबाईंना हे माहीतच नाहीये की आमच्यासारखे अनेक जण जे टेक्नोसेव्ही आहेत, ज्यांना टेक्नॉलॉजी बऱ्यापैकी कळते, ते सगळे टेक्निकल लोक ह्यांचा हा भामटेपणा आणि खोटारडेपणा उघडा पाडणार. मित्रांनो, आम्ही पुन्हा पुन्हा सांगत आलेलो आहोत की उबाठा गट असो किंवा शपगट असो, हे लोक निर्लज्जपणे बेशरमपणे maharashtra मध्ये खोटा नरेटिव्ह पुन्हा एकदा पसरवणार आहेत. या खोट्या नरेटिव्हला अजिबातच बळी पडू नका. स्क्रीनवर तुम्हाला दोन व्हिडिओ दिसत आहेत मित्रांनो. एक व्हिडिओ जो सुषमा अंधारे यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून प्रसारित केलेला आहे आणि दुसरा व्हिडिओ जो चीनचा आहे, जो ओरिजिनल आहे, तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघत आहात सध्या स्क्रीनवर. फरक तुम्हाला सुद्धा लगेच लक्षात येईल मित्रांनो. घटना कुठलीही असो, देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलंच पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितलाच पाहिजे. अंधारे ज्याप्रमाणे रोज देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने आदळआपट करतात, त्याप्रमाणे कधीतरी एकदा त्यांच्या घरबशा मुख्यमंत्र्याला, त्याच तिन्ही त्रैलोक्याच्या आणि ब्रह्मांडाच्या बेस्ट सीएमला एक प्रश्न विचारतील का? बाबा रे, जेव्हा तू मूर्खमंत्री होतास, होय मूर्खमंत्रीच, कारण भाषण ठोकत असताना यांनी स्वतःच स्वतःला एकदा मूर्खमंत्री म्हटलेलं आहे. त्यामुळे आम्ही जर मूर्खमंत्री म्हटलं तर यांच्या शिळ्या वडापाव सैनिकांना राग येण्याचं काहीच कारण नाही, कारण तुमच्या मालकानेच स्वतःला मूर्खमंत्री म्हणून घेतलेलं आहे. तर ह्या मूर्ख मंत्र्याला सुषमा अंधारे प्रश्न विचारतील का? अरे तिन्ही त्रैलोक्याच्या ब्रह्मांडाच्या बेस्ट माजी मूर्खमंत्री, तू जेव्हा मूर्खमंत्री होतास तेव्हा तू घराबाहेर अजिबातच पडला नाहीस. मात्र जेव्हा eknath shinde यांनी तुझ्या खुर्चीखाली बॉम्ब लावला त्या दिवसापासून आजपर्यंत तू पायाला भिंगरी लावल्यागत पळत आहेस. तू दिल्लीला जाऊन सोनिया चरणी लोटांगण घालत आहेस. स्वतःला पुन्हा एकदा मूर्खमंत्री पदाचा चेहरा घोषित करवून घेण्यासाठी तुझा आटापिटा सुरू आहे. मात्र तुझ्या हे लक्षात येत नाहीये का, शरद पवार यांनी तुझा या अगोदर अनेकदा कचरा केलेला आहे. शरद पवार यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये सुद्धा लिहून ठेवलेलं आहे की 2.5 वर्षांच्या आपल्या कार्यकाळामध्ये केवळ 2 वेळा तासाभरासाठी मंत्रालयात जाणारा मूर्खमंत्री मी माझ्या आयुष्यात कधीच बघितला नाही. तेव्हा शरद पवार आता पुन्हा तुम्हाला मूर्खमंत्री बनवून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणार नाहीत हे सुषमा अंधारे आपल्या मालकाला सांगणार आहेत का? devendra फडणवीस यांना टार्गेट करणं खूप सोपं आहे हो. त्याचं कारण असं आहे, devendra फडणवीस मूर्खांना उत्तरं देत बसत नाहीत आणि सुषमा अंधारे यांची तर पात्रताच नाहीये की devendra फडणवीस यांनी 5 मिनिट सुद्धा अंधारे या विषयावर बोलावं. आणि कदाचित हाच जळफळाट आहे, हीच असूया आहे आणि devendra फडणवीस यांनी आपल्या बोलण्याची दखल घ्यावी याचसाठी अंधारेबाईंचा आटापिटा सुरू आहे. अनेक जणांना हा प्रश्न पडला असेल की सगळं जग जेव्हा अंधारेबाईंना अक्का म्हणतं तेव्हा MAHA PRAPANCH केवळ सुषमा अंधारे किंवा बाई असं का म्हणतात? त्याच्या मागे कारण आहे मित्रांनो. अंधारेबाईंच्या मानलेल्या भावाने रत्नाकर शिंदेने बीडमध्ये कला केंद्राच्या नावाखाली कुंटणखाना चालवला. 12-13 वर्षांच्या मुलींना धंद्याला लावून त्यांच्याकडून देह विक्री करवून घेऊन पैसा कमवला, त्याला ह्यांचं समर्थन होतं. सुप्रिया सुळे या देखील मेहबूब शेख सारख्या बलात्कार्याला पाठीशी घालतात, त्याच्यासोबत फोटो काढून सोशल मीडियावर टाकतात. ममता बॅनर्जी बद्दल तर बोलायलाच नको. आमच्या अनेक व्हिडिओजमध्ये अनेक जण कमेंट्स करतात की भाऊ तोरसेकर यांना सुद्धा विनंती करा की त्या ममता बॅनर्जीला दीदी म्हणत जाऊ नका हो, दीदी म्हणून घेण्याच्या लायकीची नाहीये ती. कुठेतरी व्ह्युअर्सच्या ह्या अशा कमेंट्स आम्हाला पटतात मित्रांनो, आणि म्हणूनच आम्ही बलात्काऱ्यांना पाठीशी घालणारे किंवा कला केंद्राच्या नावाखाली कुंटणखाना चालवणारे, सर्रास हिंदूंचं खच्चीकरण करणाऱ्यांना आदर अजिबातच नाही. यांना आम्ही ताई, दीदी, बहीण, अक्का, मावशी म्हणूच शकत नाही. आता कोणत्या युट्यूबरने, कोणत्या विश्लेषकाने कोणत्या व्यक्तीला कोणत्या नावाने बोलवावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र आम्ही आमचा स्टँड क्लिअर ठेवलेला आहे. सुषमा अंधारे ज्या दिवशी नाक घासून हिंदू समाजाची माफी मागतील त्या दिवशी आम्ही विचार करू, अन्यथा नाही. devendra फडणवीस यांच्या चुका दाखवून देण्यासाठी किंवा devendra फडणवीस हे कसे अकार्यक्षम आहेत हे दाखवून देण्यासाठी सुषमा अंधारे, सुप्रिया सुळे, कोमटराव, पेंग्विन आणि यांचे चेले चपाटे रोज नवीन खोटा नरेटिव्ह पसरवत आहेत. पण हे धडधडीत खोटं बोलत आहेत, हे खरं खरं कसं सांगायचं यासाठी आमच्यासारखे अनेक जण आहेत ना. स्वतःची चूक लक्षात आल्यावर तरी सुषमा अंधारे यांनी तो व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया हँडलवरून हटवायला हवा होता, मात्र त्यांनी अजूनही तो हटवलेला नाहीये. त्याचं कारण असं आहे की समाजामध्ये असे अनेक जण आहेत जे अजूनही यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात आणि भ्रमित होतात आणि याच लोकांच्या भाबडेपणाचा फायदा घेऊन अंधारेंसारखी मंडळी समाजामध्ये दणकावून खोटा नरेटिव्ह चालवतात. मात्र यांचा खोटा नरेटिव्ह उघडा कसा पाडायचा हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. मित्रांनो, भकास आघाडीच्या ह्या भकास नेत्यांचा खोटारडेपणा वेळोवेळी आम्ही उघडा पाडणार आहोत, त्याला साथ द्या. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे लोकांना सुद्धा कळेल की हे जे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करत आहेत ते किती भंपक आहेत, खोटारडे आहेत. आणि हे जर उरावर बसले तर आता 100 कोटींची नाही, महिन्याला 200-500 कोटींची वसुली चालू होऊन जाईल साहेब. अरे स्वतःसाठी नाही, किमान तुमच्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी तरी थोडाफार विचार करा बाबांनो. वेळीच ओळखा आणि यांचा खोटारडेपणा लक्षात घ्या. अंधारेबाईंसारख्यांना चोख उत्तरं मिळावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धर्म आणि शास्त्र यांवर आधारित शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुंदर अशी माहिती असलेले व्हिडिओज हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर केले जात आहेत. व्हिडिओज बघा, जास्तीत जास्त लाईक करा, मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. धर्माचा प्रसार आणि प्रचार करणाऱ्या हिंदू प्रपंचच्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा मित्रांनो. तुमच्या सुद्धा ज्या कल्पना आहेत त्या कमेंट्समध्ये मांडत चला. तुमचे जर धर्म आणि शास्त्र यांबद्दल काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये मांडा. जाणकारांकडून, तज्ज्ञांकडून आपण त्यांची उत्तरे मिळवून एकमेकांच्या हातात हात घालून हिंदूंची एकजूट वाढवूया. काळाची गरज आहे. आपला धर्म, संस्कार, संस्कृती, नीती आणि शास्त्र आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या पुढच्या पिढीला ते देणं आपलं नैतिक कर्तव्य आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा आता अजिबात मागे हटू नका. हिंदूंनी हिंदूंसाठी चालवलेला प्रपंच म्हणजेच हिंदू प्रपंच. मोठ्या प्रमाणावर चॅनलला सबस्क्राईब करा, मोहिमेमध्ये सहभागी व्हा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अंधारे बाईंबद्दल दोन शब्द कमेंटमध्ये नक्की होऊन जाऊ द्या मित्रांनो. यांचा खोटारडेपणा, यांचा भंपकपणा जो समोर आलेला आहे तो खरं तर जोडे मारण्याच्याच लायकीचा आहे. तेव्हा शब्दरूपी दोन जोडे कमेंट बॉक्समध्ये होऊन जाऊ द्या. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी खूप आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट जोडे मारायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.